बेळगाव येथील गोल्फ मैदानावर शनिवार आणि रविवार या दोन दिवसीय इन्फंट्री गोल्फ चषक स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले. कोल्हापूर, पुणे आणि हुबळी येथून एकशे चाळीस गोल्फपटूंनी स्पर्धेत भाग घेतला. अखेरीस मिहीर अनिल पोतदार यांनी हा प्रतिष्ठित चषक पटकावून दोन हजार अठरा नंतर पुन्हा यशाची परंपरा पुढे चालवली. स्पर्धेच्या समारोप प्रसंगी जेल विंग कमांडर आणि मेजर जनरल राकेश मनुचा यांनी मिहीर पोतदार यांना इन्फंट्री चषक प्रदान करून गौरवले. यावेळी P C wing commander brigadier K V K Prakash, M L R सीचे कमांडर ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांच्यासमवेत गोल्फ प्रेमींची उपस्थिती होती. मिहीर पोतदार यांच्या गोल्फ क्षेत्रात यशस्वी मोहिमेमध्ये हा विजय एक नवा टप्पा ठरतो. दोन हजार चोवीसमध्ये त्यांना मराठा गोल्फ कप जिंकून आपल्या कौशल्याचा ठसा उमटवला होता. दोन हजार अठरामध्ये इन्फंट्री चषक आणि आताच्या दोन हजार पंचवीस साली पुन्हा या स्पर्धेत विजय मिळवून त्यांनी आपल्या सातत्याची साक्ष पटवली. गोल्फच्या अनेक स्पर्धांमध्ये भाग घेऊन त्यांनी उत्तम कामगिरी बजावली आहे. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.